शेतकरी बांधवांनो, मी राजेश काळे आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण श्री प्रगतशील शेतकरी विजय थोरात, राणा वडगाव पान यांच्या मक्का प्लॉटवरती आहोत. तर त्यांनी आपल्या मक्का पिकासाठी जो एकशे सहा वाण गोदरेजचा निवडलेला होता, अप्रतिम असा वाण आहे आणि इथे आपण लाईव्हमध्ये मका बघू शकतो. या मकाची वैशिष्ट्य अशी की पूर्णपणे मोठे कणीस आपण इथे बघू शकतो. त्याच पद्धतीने पानांची जी रुंदी आहे ती रुंदी सुद्धा एकदम अशी जबरदस्त आपल्याला इथे बघायला मिळते. आणि मकाची जी हाईट आहे साधारणतः अकरा अकरा ते साडे अकरा फुटापर्यंत ही मका वाढलेली आहे. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे ब बुडापासून तर शेंड्यापर्यंत मका पूर्णपणे हिरवीगार आहे. साधारणतः तीन महिने या मकाला होऊन गेलेत आणि पाणी पण दिलेलं नाही साधारणतः आठ ते नऊ दिवसापासून, तरी पूर्णपणे पाणी प्रतिकारक्षम अशी मका आपल्याला इथं प्लॉट बघायला मिळतोय. एकदम हिरवीगार ही मका. हा जो वाण आहे एकशे सहा हा मुरघास तसेच उत्पन्नासाठी आपण याची निवड करू शकतो. पूर्ण या प्लॉटसाठी पूर्णपणे रेवा कृषी तंत्र वापर जे नियोजन जे नियोजन आहे ते पूर्णपणे यांनी फॉलो केलेलं आहे शेतकऱ्यांनी. तर अप्रतिम असा रिझल्ट आपण या मका प्लॉटमध्ये बघू शकतो. शेतीविषयक अशाच नवनवीन आणि कृषीविषयक अधिक माहितीसाठी तुम्ही रेवा कृषी तंत्र वडगाव पान यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव एकवीस छत्तीस त्रेपन्न झिरो सहा. पुन्हा एकदा नव्याण्णव एकवीस छत्तीस त्रेपन्न झिरो सहा. तर धन्यवाद.